तुम्हाला माहितीच आहे की सध्या PM किसानचा हप्ता येणार आहे. तर बरेचसे लोक तुम्हाला विचारणा करत असतील की PM KISAN मध्ये किती लोकांनी शेतकरी ओळख क्रमांक काढला आहे व किती लोकांचा शेतकरी ओळख क्रमांक काढला नाहीये. जर हे तुम्हाला जाणून घेण्यासाठी आपल्याला हे लोकांची नावं कुठे दिसतील की ज्यांनी आणखीन पण शेतकरी ओळख क्रमांक काढला नाही, तर या व्हिडिओमध्ये आपण ते जाणून घेणार आहे स्टेप बाय स्टेप. सुरुवातीला आपल्याला mhfragristack.gov in Maharashtra या वेबसाईटवर आपल्याला जायचं आहे. या वेबसाईटवर गेल्यानंतर ऑफिशियलवर आपण क्लिक केल्यानंतर इथे आपला युजर ID password टाकायचा आहे आणि लॉग इनचा जो कॅप्चा आहे तो आपल्याला इथे एंट्री करून लॉग इन करायचं आहे. जसं तुम्ही लॉग इन केल्यानंतर रिपोर्ट सेक्शनमध्ये जायचं आहे. रिपोर्ट सेक्शनमध्ये आपण गेल्यानंतर इथे आपल्याला एक रिपोर्ट दिसतोय, PM Kisan drill down. त्याच्यानंतर जो आहे तिथे तुम्हाला तुमचे जिल्हा, तालुका, गाव दिसणार आहे आणि गाव दिसल्यानंतर तुम्हाला तिथे जे आकड्यावरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला दोन column PM Kisan farmer in registry आणि PM Kisan not in farmer registry याच्यावर क्लिक केल्यानंतर तर त्याला तुम्ही एक्सेलमध्ये इम्पोर्ट करू शकता. PM Kisan not in farmer registry म्हणजे त्या लोकांची नोंदणी बाकी आहे. ह्या लोकांचे मोबाईल नंबर वगैरे ही सर्व इथे दिलेले आहे.